विण दोघातली तुटेना पुढील भागामध्ये खोटारडेपणाचा मंदाकिनीला बसला खूप मोठा दणका. तो कुठला, चला तर बघूया. तो रोहन सांगतो, ताई मी असली कुठली डिवोर्स नोटीस पाठवलेली नाही आहे. अगं मला खरंच काही माहिती नाही आहे, कुठली नोटीस कधी आली आहे, मला काहीच आयडिया नाही याची. स्वानंदी म्हणते, माझ्याशी खोटं बोलायचं नाही हा, तुझे सही असलेले डिवोर्स पेपर घरी आलेत, मी आज स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलेत. आता तर रोहन डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो, ताई कसं शक्य आहे, अगं मी अशा कोणत्या डॉक्युमेंट्सवर सही केलेली नाही आहे. आता मात्र स्वानंदी शॉक होते, पण बाबा मंदाकिनीकडे बघायला लागतात. तर ती घाबरून कधी खाली बघते तर कधी रोहनकडे. आता मात्र सुष्मिता तोंडाला हात लावते आणि विचारात पडते. रोहन म्हणतो, ताई ऐक ना, अगं मी खरं सांगतोय, अगं मी असा डिवोर्सचा कधी विचारही केला नाही. मंदाकिनी म्हणते, रोहन रोहन तू अजिबात घाबरू नकोस, मी आहे तुझ्याबरोबर. तू जे केलेलं आहे ना ते अगदी बरोबर आहे. तू आधी म्हणायचं की नाही ह्या मुलीबरोबर माझा संसार होऊच शकत नाही, ही मुलगी आपल्या घरात टिकूच शकत नाही. आता स्वानंदी रागाने रोहनकडे बघायला लागते आणि रोहन घाबरून तिच्याकडे बघत असतो. मंदाकिनी म्हणते, अरे बरोबर केलं, असं नातं टिकवण्यात काय अर्थ आहे. आता मात्र दोघंही शॉकून तिच्याकडे बघायला लागतात आणि बाबा विचारात पडतात. रोहन म्हणतो, एक मिनिट या, ती मुळात तू लग्नच नको करायला पाहिजे होतं आणि आम्हीसुद्धा लग्न लावून दिलं, ते लावून द्यायलाच नको होतं. अशी कुठे सून असती का, बघ ना तू, ऐशाराम करायच्या, पार्ट्या करायच्या, पैसे उधळायचे, घरातील एकही काम करायचं नाही, तिला संसार जमूच शकत नाही. त्यामुळे तू जे काय केलं ते बरोबर आहे, माझा सपोर्ट आहे तुला, तू मोकळा हो बास. रोहन म्हणतो, आई तो मुद्दाच नाही आहे. ती मग तो म्हणतो, अगं मला माहिती आहे अधिरा आपल्या घरात फिट होऊच शकत नाही, ती नाही ॲडजस्ट करू शकत, याची आयडिया आहे मला. पण ताई खरं सांगतो, अगं मी तिला डिवोर्सची नोटीस नाही पाठवली. ॲटलिस्ट तू तरी माझ्यावर विश्वास ठेव. मी जे म्हणालो ना त्यासाठी मला वेळ हवा होता, मला याच्यातून मार्ग काढायचा होता. हे काय स्वानंदीला खरं वाटत नाही. तो म्हणतो, ऐक ना ताई, तुला माहिती आहे ना माझं अधिरावर किती प्रेम आहे, मग एवढा मोठा डिसिजन मी तुला न विचारता घेईल असं तुला कसं वाटलं? स्वानंदी म्हणते, रोहन एक मिनिट, तुझी सही आहे त्या नोटीसवर. तर तो शक्यच नाही ताई, मी अशा कुठल्याही डॉक्युमेंट्सवर सहीच केली नाही. इकडे आनंद आणि निकी घरी येतात. समोरून तो रोहन असा वागेल यावर विश्वासच बसत नाही. निकी म्हणते, अरे विश्वास काय, तू त्याला विचार ना, तू असं का करतोय? आनंद म्हणतो, विचारात बसण्यापेक्षा आधी त्याचं कानफाड फोडलं पाहिजे. त्या दिवशी अधिराला गच्चीवरून जीव द्यायचा प्रयत्न करताना पाहिलं ना, तेव्हाच मला वाटलं होतं तो रोहन जिथे असेल ना तिथे जावं आणि त्याला उचलून आणावं आणि अधिराच्या समोर उभा करावं आणि म्हणावं तिला जीव देण्यापेक्षा ह्याला जाब विचार. आणि तुला वाटत असेल ना तुला काही करता येत नाही तर मला सांग, मी बघतो याचं काय करायचं ते. निकी म्हणते, तुला राग येतो ते मान्य आहे, पण असं चिडून काय होणार आहे, त्यापेक्षा त्याला विचारूया ना त्याने हा निर्णय का घेतला.
माणसं संपवून नाती नाही संपवत. समर निकीला म्हणतो, बरोबर आहे तुझं, मला पण असंच वाटतंय. निकी म्हणते, अरे मग बोल ना त्याच्याशी. समर म्हणतो, स्वानंदी मॅडम गेल्यात त्याला भेटायला. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना याच्यातलं काही माहिती नव्हतं. आता त्याला भेटून आल्यावर आपल्याला कळेल त्याचं काय म्हणणं आहे ते. आनंद म्हणतो, पण स्वानंदी रोहनची बाजू घेणार नाही कशावरून? कारण भाऊ आहे तिचा तो. निकी म्हणते, मग तू काय वेगळं करतोयस? तू पण आदिराचा भाऊ असल्यासारखाच बोलतोय ना? आणि आनंद, स्वानंदी कशी आहे, किती खरी आहे हे तुला वेगळंच सांगायला हवं का? आता आनंद पण हो म्हणून मान हलवतो. ती म्हणते, रोहन चुकला ना तर ती आदिराची बाजू घेणार याची मला खात्री आहे. पण मुद्दा हा आहे की रोहनने असा निर्णय घेतलाच का? काही कळतच नाही मला. समर म्हणतो, मला पण कळत नाही. एकीकडे असं वाटतं हा त्याचा निर्णय आहे की दुसराच कोणीतरी घेतला आहे. निकी म्हणते, असं दुसरं कोण आहे? तो म्हणतो, आहे अशी एक व्यक्ती जिला हे लग्न नको आहे. निकी म्हणते, अंशुमन. तो म्हणतो, अंशूचं नाव का मध्ये घेतेस? आपल्या बहिणीचा संसार त्याला कशाला मोडायचा असेल? आणि हे बघ, अंशुमनवर मला जराही संशय नाही. आनंद म्हणतो, समर, माझ्या डोक्यात जी व्यक्ती आहे तीच तुझ्या डोक्यात आहे का? निकी म्हणते, कोण? आता दोघंही बोलत नाही. ती म्हणते, अरे कोण? समर म्हणतो, रोहनची आई. निकी म्हणते, रोहनची आई त्या का करतील असं? समर म्हणतो, का नाही करणार? त्यांना तर हे लग्नच नको होतं. तू बघितलं ना लग्नामध्ये त्यांनी काय काय गोंधळ घातला? निकी म्हणते, हो ते मला मान्य आहे, पण स्वतःच्या मुलाचा संसार त्या का मोडतील? इकडे मात्र खूप मोठा गोंधळ उभा राहतो. बाब म्हणतात, मला माहिती आहे हे जे काय केलं ना या बाईने, हिने ती डिवोर्स नोटीस पाठवली, हिने सह्या केल्या. हे ऐकून मंदाकिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. पण ती स्वतःला वाचवत म्हणते, अहो हे काय बोलताय, मी का करेल? नाही हे बरोबर आहे, ती मुलगी मला आवडतच नाही, पण डिवोर्स, मी डिवोर्सची नोटीस का पाठवेल? बाब म्हणतात, मंदा आता तरी खोटं बोलू नकोस, हे करायला तुला लाज नाही वाटली का? पण काही केल्या मंदाकिनी मान्य काय करत नसते. बाब म्हणतात, ठीक आहे, तू नाही केलं ना. ते तिचा हात पकडतात आणि रोहनच्या डोक्यावर ठेवतात आणि म्हणतात, घे रोहनची शपथ, हे तू नाही केलं, डिवोर्स नोटीस तू नाही पाठवली. ती काहीच बोलत नसते. आता बाबा मोठ्याने ओरडतात, घे शपथ. आता मंदाकिनी रडायला लागते, पण शपथ काय घेत नाही. बाबा आता तावातावाने आत जातात आणि पेपर घेऊन येतात. तिच्यासमोर करत म्हणतात, हे आपले घटस्फोटाचे पेपर आहेत, हे मी आधीच तयार करून घेतले होते. मी रोज देवाकडं प्रार्थना करायचो ग, देवा परमेश्वरा हा विचार माझ्या मनामध्ये येऊ देऊ नकोस, माझ्या बायकोला सुबुद्धी दे, ती चांगली वागू दे, मला या घटस्फोटाच्या निर्णयापासून परावृत्त कर, पण इतक्या खालच्या थराला जाणाऱ्या बाईसोबत मला एक दिवससुद्धा राहायचं नाही. आता मात्र मंदाकिनी रडायला लागते आणि हात जोडते. बाबा म्हणतात, बघ ह्या पेपरवरच्या सगळ्या सह्या मी केल्यात.
माझ्या आहेत त्या सह्या. सुष्मिताकडे बघत म्हणतो, दुसऱ्या कोणीही केलेलं नाही आहेत. पेपर देत म्हणतात, बघ. स्वानंदी म्हणते, अहो तुम्ही हे काय बोलताय आणि सगळं कधी करून घेतलंय? बाब म्हणतात, नंदू तुझ्या लग्नामध्ये ह्या बाईने जो काय गोंधळ घातला ना तेव्हापासूनच ही माझ्या मनातून उतरली. मला मान्य आहे मी हिच्या अपेक्षा पूर्ण नाही करू शकलो, पण हिचे स्वप्न, आशा, आकांक्षा माझ्या पगारापेक्षा जास्त होत्या. आणि ज्या माणसाला वास्तवाची जाणीव नसते ना त्याच्याशी बोलणं होतच नाही गं. हिच्या बाबतीत माझं तसं झालं. आता मात्र रोहन, सुष्मिता आणि स्वानंदीला खूप वाईट वाटत असतं. त्या दोघी रडत असतात. बाबा हात जोडून म्हणतात, मी तुझी माफी मागतो गं मंदा. तुझ्या कल्पनेतला श्रीमंत नवरा मी नाही होऊ शकलो, नाही होऊ शकलो, पण मी माझ्या मुलांना मध्यमवर्गीय संस्कार व्यवस्थित देऊ शकलो. त्यांना सुशिक्षित आणि सुसंस्कृत नागरिक बनवलं मी. आता मंदाकिनी रोहन, सुष्मिता आणि स्वानंदीकडे बघत असते आणि पुन्हा खाली बघून घेते. बाब म्हणतात, माझी मुलं हीच माझी श्रीमंती आहे. आता मंदाकिनीला वाटत असतं की कुणीतरी तिच्याकडून बोलेल. तिला स्वतःची खूप लाज वाटत असते आणि स्वानंदी तर पुरती गळून जाते. आता सुष्मिता ह्या विचारात असते की सगळ्यांना खरंच सांगू की नको. बाब म्हणतात, मी आता हिच्यासोबत नाही राहू शकत. मंदाकिनी म्हणते, अहो मला माफ करा. बाब म्हणतात, नाही, ह्या वेळेस नाही. ती रोहन, स्वानंदी समजा ना तुमच्या बाबांना. पण आता मात्र मंदाकिनीकडून कुणीही बोलत नसतं. तुम्हाला काय वाटतं, ह्या मंदाकिनीला धक्के मारून हाकलून द्यायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.